देवळीच्या गार्गी तांडेलची एशियन मिक्स बॉक्सिंग स्पर्धेसाठी भारतीय संघात निवड. 12 वर्षीय गार्गी तांडेल काठमांडूतील आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व करणार. पेण तालुक्यातील खारपाले येथील देवळी गावची सुकन्या 12 वर्षीय कुमारी गार्गी महेंद्र तांडेल हिची 29 ते 30 मे दरम्यान नेपाल काठमांडू येथे होणाऱ्या पहिल्या एशियन मिक्स बॉक्सिंग स्पर्धेसाठी भारतीय संघात निवड झाली आहे. ही निवड पेण तालुक्यासाठी गौरवाची बाब ठरली आहे. गार्गी ही जनता हायस्कूल गडब येथे इयत्ता सातवीमध्ये शिक्षण घेत असून ती अभ्यासातही प्रगतिशील आहे. केवळ 4 वर्षांची असतानाच तिने मार्शल आर्ट्सचे शिक्षण सुरू केले. वडख खारपाले येथील शौर्य मार्शल आर्ट्स अकॅडमीत योगेश पाटील आणि श्वेता केणी यांच्या मार्गदर्शनाखाली ती सातत्याने प्रशिक्षण घेत आहे. आजवर गार्गीने विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर यश मिळवले आहे. तिने 23 ते 24च्या इंटरनॅशनल स्पर्धांमध्ये दोन सुवर्णपदके जिंकली असून राज्य व जिल्हास्तरावरील स्पर्धांमधून एकूण 22 पदके मिळवली आहेत. यावर्षी तिला रायगड कोकण रत्न 2025च्या उत्कृष्ट क्रीडा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. गार्गीच्या या उल्लेखनीय निवडीमुळे संपूर्ण पेण तालुक्यातून तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत असून गार्गीला तिच्या पुढील वाटचालीसाठी अनेक शुभेच्छा दिल्या जात आहेत. गार्गी भविष्यात देवळी गावाचे व पेण तालुक्याचे नाव राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर उज्ज्वल करेल, अशा भावना माजी सरपंच किरण तुरे यांनी व्यक्त केल्या.